सांगली इथं 2011 साली झालेल्या प्रिया हॉटेल समोरच्या खून प्रकरणात शिक्षा भोगत असलेला अट्टल गुन्हेगार संजय माने ही शिक्षा भोगत असताना पॅरोल मंजूर झाला म्हणून नुकताच जेलच्या बाहेर आला होता. जेलमधून बाहेर येताच 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा छळ करायला त्यानं सुरुवात केली होती. प्रचंड दडपणाखाली असणाऱ्या मुलीनं हा प्रकार भीतीनं कुणालाही सांगितला नव्हता. याचा गैरफायदा घेत कुख्यात गुन्हेगार संजय माने यानं अल्पवयीन मुलीला एका ठिकाणी बोलवून त्या मुलीवर या नराधमानं लैंगिक अत्याचार केला. ही घटना कुणाला सांगितली तर तिला ठार मारण्याची धमकी त्यानं दिली होती. हा प्रकार अल्पवयीन मुलीनं आपल्या आईला सांगितल्यानंतर तात्काळ आईनं पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन 1.5 तासाच्या आतच कुख्यात अत्याचारी नराधमाच्या मुसक्या आवळल्या. या गुन्हेगाराला तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा प्रकारची मागणी जनतेतून होत आहे.
आज सकाळी 11:30 11:45 दरम्यान एक पीडित मुलगी व तिची आई ह्या पोलीस स्टेशनला आल्या व पीडित मुलीच्या आईने सांगितले की तिच्या मुलीवर काल रात्री त्यांच्याच एरियामध्ये राहणाऱ्या संजय माने या इसमाने लैंगिक अत्याचार केला आहे. तत्काळ आम्ही त्या पीडित मुलीची महिला अधिकारी यांच्यासमक्ष तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. या दरम्यान आरोपीचे नाव निष्पन्न झाल्याने त्या संशयित आरोपीस अटक करण्यासाठी 2 टीम रवाना केल्या. तक्रार नोंदवून होईपर्यंत सदर आरोपी आम्हाला आटपाडी येथे माहिती मिळाल्याने त्याला आटपाडी येथून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यानंतर पीडित मुलीच्या तक्रारीनुसार सविस्तर त्या इसमाविरुद्ध BNS कलम 65(1) व पोक्सो कलम 4(6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आणि त्याचा तपास मी स्वतः बयाजी कुरळे पोलीस निरीक्षक संजयनगर करीत आहे. त्यानंतर पीडित मुलीचे रेग्युलर वैद्यकीय तपासणीसाठी तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. हा जो आरोपी संजय माने आहे हा याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस ठाणे येथे मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामुळे त्याला 14 वर्षे जन्मठेपेची शिक्षा लागली होती. तो सध्या जेलमध्ये होता व पॅरोलवर सुट्टीवर घरी बाहेर आला होता.